तर जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर प्रशासन जागं झालंय. भिडे पुलावर सेल्फी प्रतिबंध लागू केला गेलाय. खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात 13,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आता पुण्यातील भिडे पुलावरून पाणी वाहताना दिसतोय. मात्र हा पूल वाहतुकीसाठी बंद आहे. मात्र या पुलावर काही पुणेकर नागरिक फोटो काढत होते, सेल्फी घेत होते. ही बातमी जय महाराष्ट्रनं दाखवल्यानंतर आता मात्र या पुलावर सेल्फी घेण्यास, फोटो काढण्यास मनाई करण्यात आली आहे. तसा फलक या ठिकाणी लावला गेला आहे. तर जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर प्रशासन जागे झालंय. भिडे पुलावरती सकाळपासूनच काही नागरिक, तरुण तरुणी हे फोटो काढत होते, सेल्फी घेत होते. ही बातमी जय महाराष्ट्रावर आपण दाखवल्यानंतर Pune प्रशासन जागे झालंय आणि आता Pune प्रशासनाकडून या भिडे पुलावर सेल्फी किंवा फोटो घेण्यास मनाई केलेली आहे. तसा फलक या ठिकाणी लावलाय आणि प्रशासनाचं याकडे लक्ष असणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी इथून आढावा घेतला होता, पाहूयात.
मी आता पुण्यातील भिडे पुलावर आहे आणि आपण जय महाराष्ट्रने दुपारी बातमी खरं तर दाखवली होती की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक एक आली होती आणि फोटो काढण्यासाठी खरं तर आपला जीव धोक्यात घालत होती आणि ही बातमी जी आहे ती जय महाराष्ट्रने दाखवल्यानंतर खरं तर प्रशासनाला जाग आली आहे आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर हा आपल्या बातमीचा इम्पॅक्ट आहे आणि आता दुतर्फा जे आहे या पुलावर पोलीस प्रशासन जे आहे ते या ठिकाणी बंदोबस्तावर आहे. खडकवासला धरणातून 4 वाजता जे आहे ते मुठा नदी पात्रात जो पाण्याचा विसर्ग सुरू होता तो बंद करण्यात आलेला आहे. आता हळूहळू जो आहे तो नदी पात्रातील देखील पाणी कमी कमी होत जाईल, परंतु दुपारी जे आहे ते या भिडे पुलावरून पाणी वाहत होतं आणि या ठिकाणी नागरिक या भिडे पुलावर आपला फोटो काढण्यासाठी जीव धोक्यात घालत असल्याची जय महाराष्ट्रानं बातमी दाखवली होती आणि खरं तर जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर प्रशासन सतर्क झालेलं आहे, प्रशासनाला जाग आलेली आहे आणि प्रशासनाने या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त लावलेला दिसत आहे. दुतर्फा जो आहे तो पोलीस बंदोबस्त लावलेला आता तरी पाहायला मिळतोय. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.